तुझ्या नाटक कंपनीचे तीन तेरा वाजले.
इंदू, इंदू बेटा, आम्हाला तू हवेस बेटा.
मा, तुम्हाला इस्टेट हवी आहे ना? आणा कागद, आत्ता सह्या करून देते मी.
इंदू, कोणाला हवाय पैसा? आम्हाला तू हवी आहेस.
खोट, मला शहाळ हवंय, देते? तू काय देणार मला? माझा नरसू मला शहाळ देतो. चढा झाडावर, पाडा नारळ, आलं आलं तुफान आलं, वादळ आलं, वादळ वार सुटलं ग.
शेखर, तिला वाचवा, इंजेक्शन द्या, पुन्हा झटका आला.
मामा, काही उपयोग नाही. मी हरलो, भूत जिंकलं.
वेला होतो वेला, माईना छान छान करायचं.
इंदू. अरे शेखर, कुठे निघाला बॅग घेऊन?
मुंबईला.
एकटेच? अरे मी इंदूला तरी बरोबर घेऊन जा, तेवढेच उपचार होतील.
नाही मामासाहेब, आता त्याचा काही उपयोग नाही. इंदू आता कधीच बरी होणार नाही.
शेखर, तुमच्यानं असं बोलवतो कसं?
मळ्यावरून परत आल्यावर असं वाटलं होतं इंदू पूर्ण बरी झाली म्हणून, पण नाही मामा, त्या नरसूच्या भूतानं तिला पूर्ण झपाटलंय.
मला सुद्धा आश्चर्य वाटतं शेखर, हे भूत पुन्हा आलंच कसं?
मामा, भूत काय असं विचारून येतं?
हो तेही खरंच म्हणा, भूतच ते, त्याला कुठल्या एवढ्या मॅनर्स. पण शेखर, तुम्ही गेल्यावर त्या निष्पाप जीवाचे काय हाल होतील याचा विचारच करत नाही मला. शेखर, तुमचाच आधार आहे तिला, तुम्ही जर असे हातपाय गाळू लागाल तर काय होईल तिचं? नाही शेखर, तुम्ही इंदूला सोडून जाऊ नका.
जाऊ द्या मामासाहेब, अपयश कबूल करण्यात का मोठेपणा आहे त्यांच्याजवळ. एकदा भूतानं पछाडलेला माणूस आयुष्यात कधी बरं होत नाही असा आमचा अनुभव आहे.
मामा, दिवाणजी, माझ्या इथल्या मुक्कामात मी काही कमी जास्त बोललो असेल तर मला माफ करा. वहिनी साहेबांना माझा नमस्कार सांगा. माझ्याकडून मी शिकस्तीने प्रयत्न केले, अपयशी ठरलो. आता इंदू आणि तिचं नशीब.
थांबा शेखर, आणखी एक दिवस तरी थांबा. मी तुमच्यावर घर सोडणार आहे. इंदूचे हाल माझ्याच्यानं पाहत नाहीत.
उद्या कशाला, आजच जा. अनायसे शेखर बरोबर आहेत.
आजच जाणार होतो मी, पण आज रात्री त्याचा शेवट करायचा आहे, पारायण पूर्ण करायचंय. अर्धवट काही ठेवू नये म्हणतात. इंदू काय झालं गे, इंदू काय,
येतो मी, इंदूला सांभाळा.
इंदू माझ्याच्यानं पाहत नाही. अरे अरे परमेश्वरा, काय केलेस हे?
दरवाजाला कुलूप आहे.
राणोजी लवकर लवकर, राणोजी लवकर तोडा ना. राणोजी लवकर, राणोजी लवकर तोडा ना दरवाजा.
श्री गुरु माझी तुझ्याशी त्या अनंत व्रताशी सांगे नाही का तुम्हासी पूर्वी भोवती आधारिले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणे श्री गुरु भवन आपण नाही आता येथून सोडून चरण श्री गुरुचे तू भेटलासी मज सैन्य गेले सकळी दुःख.
गणू दादा,
किती घाबरला तुम्ही सगळे लोक. मी तुमची थोडीशी गंमत केली.
लाज नाही वाटत ही गंमत आहे म्हणायला? एका मुलीला आयुष्यातून उठवायला निघाला असतो, कशासाठी?
तुझ्यासाठी मी तुला या घराची मालकीण करणार होतो.
हे हे श्री गुरुचरित्र तत्परतेसी परियसा.
तूच म्हणाली होतीस ना की इंदू या घराची मालकीण होणार आणि तू होणार आश्रित.
हो म्हणाले होते, पण इंदूचं वाईट करून मालकीण व्हायचं नव्हतं मला. सावत्र असले तरी आई आहे मी तिची, मीच वाढवलंय तिला. चालता इथून, पुन्हा काळं तोंड दाखवू नकोस मला.
कुठे जाऊ मी इंदू बाळ?
पुन्हा नाटक.
नाही नाही दिवाणजी.
राम भेटी घेऊन श्रीपाद आले.